अशा गावामध्ये अत्यंत उत्साहाने साजरा होतो.
तुम्हाला सगळ्यांना
लहान मुलापासून ते आबालवृद्धापर्यंत हे झाड लावणे आणि त्या गावामध्ये वेगवेगळ्या ग्रामपंचायत ग्रामभवन पण खूप चांगल्या रीतीने या ठिकाणी उभारलं आहे. तर गावातला उत्साह आणि या ठिकाणी शासनाच्या योजना या सगळ्या राबवण्याचा एक उत्साह हा नक्कीच इतर गावांसाठी प्रेरणादायी आहे आणि सगळ्यांनीच याच्यामध्ये खूप मेहनत घेतली आहे. तर विशेष अभिनंदन गावकरी आणि तुमचं. तर मला खरंच चांगलं वाटतंय की अशी गावं जी खूप उत्साहाने पुढे येतात आणि अधिकाऱ्यांना पण विसरायला होतात की या ठिकाणी लोक चळवळीच्या दृष्टीने, कारण वृक्षारोपण हा कार्यक्रम हा शासकीय कार्यक्रम असूच शकत नाही, हा लोकांचा कार्यक्रम आहे, ही लोक चळवळ आहे आणि जेव्हा लोक येतात तेव्हा खऱ्या अर्थाने आम्हालाही आनंद होतो. तर या गावात येऊन खूप समाधान वाटतंय आणि खूप आनंदही होतोय.
मॅडम, एक प्रश्न.
भारतीय संस्कृतीमधील सण आणि नवनवीन उपक्रम यांची आपण जी सांगड घालतात, तर या संदर्भाने काय भूमिका असणार आहे, काय मत असणार?
नाही, मी थोडीशी स्वार्थी आहे जिल्हाधिकारी म्हणून. <laughs> तर आपल्याकडे ज्या धार्मिक अधिष्ठान आहे त्याला लवकर लोकांना पोहोचतं आणि लोक मग ते कधीच विसरत नाहीत. आणि माझी इच्छा आहे जिल्हाधिकारी म्हणून की आपण लातूर म्हटलं की रेल्वे आणि दुष्काळ हाच समोर येतो, तर हे चित्र पुसून जावं आणि लातूर हे ग्रीन, माझं लातूर हरित लातूर हे खऱ्या अर्थाने व्हावं म्हणून हा उपक्रम आहे. आणि मला आनंद होतोय की लोकांचा खूप भरभरून याला सहकार्य मिळत आहे.
मॅडम, एक प्रश्न.
बरं मॅडम, एक आणखी एक प्रश्न आहे माझं. किनगाव येथे विश्रामगृहाचं म्हणजे विश्रामगृह आहे, तर त्याला दुरुस्ती आहे ती, त्याच्या बाबतीत काय सांगाल आपण?
नाही, मी आता त्याचा आता विषय तुम्ही मांडलाय, त्याची चौकशी करते आणि योग्य ते सूचना देते.
मॅडम, एक प्रश्न, एक प्रश्न. 2 महिन्यापुरतं झाडं लावले जातात, मात्र 6 महिने वृक्षतोड, लाखो वृक्षांची वृक्षतोड केली जाते. याकडे प्रशासन दुर्लक्ष करते. त्यामुळे लातूर भागामध्ये पूर्णतः आज अतिशय दुर्गम भाग असा दिसतोय की दुष्काळी भागात परिस्थिती निर्माण होते.
माझं भाषण तुम्ही ऐकलं असेल. मुळात झाडं लावणं ही शासकीय जबाबदारीच नाही. झाड लावून काही शासनाचं थोडी एकट्याचं भलं होणार आहे. झाड लावणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे. त्यामुळे झाड लावणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं झाड जगवणं पण महत्त्वाचं आहे. हे कुणा एकट्या दुकट्याचं काम नाही, हे सगळ्यांची चळवळ आहे. आणि जर झाडं तोडत असतील तर त्या लोकांवर कडक कार्यवाहीपेक्षा गावानेच त्याला शिक्षा दिली पाहिजे.
चला, thank you.
नाही तर आता गाडी.